आरोग्याच्या बाबतीमध्ये तर हे नाही का हो पवित्र क्षेत्र? हे कोणतं क्षेत्र आहे मग? पण आता आज आपल्या इथं बघत असताना की काही मंडळी ज्यानं स्वतःचे सहकारी साखर कारखाने खाजगी केले आणि मयासंग राहणाऱ्या पोरायला आता काल बोलून घ्यायले रेऊलगावच्या आणि ते सांगायलेत की बाबा की तुझा ऊस कसा जातोय, जागेवर तुला फुकून द्यायची वेळ येते. अरे तुला लाज वाटली पाहिजे. ज्या माणसाने तुम्ही आमच्या याच्या घरच्या असतील, आमच्या घरच्या असतील, आम्ही 20-20 वर्ष तुम्हाला कारखान्यावर चेअरमन ठेवलं आणि तुमचे लेकरं बाळं अशा माजलेल्या पद्धतीने बोलत आहेत. मी तुम्हाला सांगतो की पूर्णा सहकारी साखर कारखान्याचा संचालक मी आहे, विश्वनाथ भेगडे, गजानन सवंडकर आहे आणि तिथं सातबारा आधी बाबुळगावची आहे. या चेअरमननं बी तिथं कसं येतंय ते मी पाहतो 21 तारीख. अशा धमक्या जर तुम्ही देत असाल तर आम्ही बी याच मातीतले आहेत, आम्ही या मतदारसंघातील भूमिपुत्र आहेत. आपल्याला सगळ्याला मी एक प्रश्न विचारणार आहे की या मतदारसंघामध्ये काम करीत असताना या लोकांना सहकारी साखर कारखाने अवसानात आणायचं काम केलं, अवसानात आणून त्यानंतर ते विक्री करण्याचं काम केलं आणि स्वतःच्या लेकरा बाळाला मोठं करण्यासाठी हे कारखाने विकले. तुमच्या आमच्या पोराला आपण एखादी सायकल घेऊन देऊ शकत नाही, पुस्तकं घ्यायला पण बेजार आहेत आणि हे 300-300 कोटी रुपयाचे कारखाने 20-20 कोटी रुपयामध्ये त्याच्या लेकरा बाळाला द्यायलेत आणि हे आम्हाला नीतिमत्तेच्या गोष्टी करायला धमक्या देण्याचं काम सध्या चालू आहे. या धमक्या आम्ही सहन करणार नाही. तुम्ही उपरे लोक आहेत, आम्ही या मतदारसंघातले भूमिपुत्र आहेत, आपण कोणाला भ्यायचं नाही रामा. तुम्हाला मी सांगतो की या मतदारसंघामध्ये जर 1200ची टोळी नाही आली तर तुमचा ऊस, आम्ही रेऊलगावचे माणसं तर अति हुशार आहे. साहेब, आमचा ऊस आम्ही तोडला, मोळी बांधली आणि जोरात फेकला तर गव्हाणीत पडतंय. मात्र आमचा ऊस जातंय एप्रिल मे मध्ये आणि यायचा ऊस जातंय 11व्या महिन्यामध्ये पट्टा पडून जातो. इतके हुशार माणसं असून आपल्या गावामध्ये अजून मला सांगायचे तुम्ही ऊसावर बोला, ऊसावर बोला. आता काय बोला ऊसावर तुम्ही? तुम्ही तिथं सांगितलं काय? पूर्णा कारखान्याचा संचालक मी आहे. कारखाना कुठे आहे बापू? बाबुळगावला. बाबुळगावचा कोण आहे? मी आहे. नोटीस दिलं तर कारखाना सुरू होते. आता बाकीच्या गोष्टी मी तुम्हाला आज बोलणार नाही, त्याच्यासारखी माझी माजुरी अवलाद नाही. मी लोकांच्या पायाचा सन्मान करणारा माणूस आहे. मला लोकांना केलं म्हणून हे माझ्यासारखं करायले. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, मी तुमच्या कुटुंबातील सदस्य आहे आणि तुमच्या सगळ्याचे किमान या रेऊलगावमधल्या 100 लोकांच्या मला ओळखी आहेत, सगळ्या मायमावल्याच्या ओळखी आहेत. मी तुमचा पाहुणा आहे. मी तुम्हाला विनंती करतो, अशा कोण्या दादागिरी करणाऱ्याला भिवू नका. मला बाकीचं आगावचं बोलणं येत नाही. 20 तारखेच्या पुढे मी आमदार कमी आणि कारखान्यावर डायरेक्टर जास्त राहील. एवढं आपण बघत असताना की हे सगळं करत असताना बाबारावजी, आपल्या गावचा सरपंच कोण्या गावचा आहे? रेऊलगावचा सरपंच कोण आहे?
हा, गंगाबाई. ते कोण्या गावचा आहे? बळेगावचा सरपंच कोण्या गावचा आहे? बळेगावचा. आपल्या बाबुळगावचा सरपंच कोण्या गावचा आहे? माऊली नोकरी बाबुळगावचा. सरपंच आपण कुठला करतो?
गावचा.
आमदार कुठला करणार तुम्ही? मतदारसंघाचाच करणार नाही. एक उमेदवार कळमनुरीचा आहे, दुसरा उमेदवार तो महाराज उभं टाकलाय तो आहे सोलापूरचा, तिसरा उमेदवार वंचितचा उभं टाकलाय ते संभाजीनगरचा, आणि मी तुमचा आहे. त्यामुळे तुम्ही निश्चित मला मतदान करसाल आणि एक नंबरची घडी एक नंबर मराठवाड्यात ठेवायचं काम आणि रेऊलगावमध्ये या सर्कलमध्ये सगळ्यात जास्त लीड भेटेल ही अपेक्षा मी तुमच्या सगळ्याकडून व्यक्त करतो. आणि उसाचा प्रश्न तुमचा मिटला असं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.